नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण ग्रेट भेट या कार्यक्रमामध्ये श्री प्रदीपजी झणझणे यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत आणि आपण त्यांच्याशी सविस्तर गप्पा मारणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहोत. प्रदीपजी झणझणे यांची ओळख करून द्यायची म्हटलं तर ते शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसरपणे पुढे असतात आणि आक्रमकपणे ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हिरिरीने पुढे भाग घेऊन पुढे काम करत असतात. झणझणे साहेब, नमस्ते.
नमस्कार, नमस्कार.
3/12/24 रोजी हिंगणगाव गावातील अनेक शेतकरी तुमच्याकडे तक्रार घेऊन आले होते की त्यांची तक्रार होती की आमचा डीपी जळालेला आहे आणि तो डीपी जळाल्यामुळे अनेक एकर क्षेत्र हे त्याचं नुकसान होणार होतं. शेतकऱ्यांनी आम्ही आत्महत्या करू इतकं सुद्धा बोलून दाखवलं होतं. तर इतकं बोलून सुद्धा तुमच्याकडे त्यांनी तक्रार मांडली, तुम्ही त्याचा काय पाठपुरावा केला, तुमच्या माध्यमातून पुढे काय वाटचाल झाली, त्या शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही कसे सोडवाल, काय सांगू शकता?
तसं पाहिलं तर जेही शेतकरी आपल्याकडे येतात, आपण कोणाचाही मुद्दा समस्या कधीच बाजूला सोडत नाही. आणि हिंगणगावचे शेतकरी येण्या अगोदरही आपल्याकडे बरेच शेतकरी येऊन गेले होते आणि डीपी चोरीची समस्या मोठ्या प्रमाणात आपल्याला जाणवत होती. तर त्या अनुषंगाने आम्ही शेतकऱ्यांसमवेत आपले फलटणचे प्रांताधिकारी सचिन ढोले साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आपण एक तालुकास्तरीय बैठक की ज्याच्यामध्ये पोलीस प्रशासन असेल फलटण तालुक्याचं, पुन्हा तुमचं आपले वीज महावितरणचं प्रशासन असेल, आम्ही शेतकरी प्रजागट असे आम्ही त्यांना बैठक घेण्यासाठी, तालुकास्तरीय बैठक घेण्यासाठी आम्ही त्यांना एक विनंती केली होती, मागणी केली होती आणि ती त्यांनी मागणी मान्य केली आमची. आणि प्रांताधिकारी हे सर्वोच्च पद आहे आपल्या तालुक्याचं आणि त्यांनी आमची मागणी संवेदनशीलपणे शेतकऱ्यांची बाजू सगळी ऐकून घेऊन, आमची बाजू प्रजागटाची सगळी ते ऐकून घेऊन त्यांनी तो विषय घेतला आणि आम्हाला लवकरच तालुकास्तरीय बैठक घेणार असल्याचे आम्हाला त्यांनी ठामपणे आश्वासन दिलं. त्यानुसार त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळी भेटलो त्यावेळी 29 नोव्हेंबर रोजी भेटलो होतो. प्रांतसाहेबांना आमची भेट झाली होती ती 29 नोव्हेंबरला झाली होती. 3 डिसेंबरला हिंगणगावचे शेतकरी आले होते. त्यांची समस्या तीच होती की डीपी चोरीला गेलेला होता आणि डीपी चोरीला गेलेला होता. जवळपास वर्षभरात आपण बघितलं, बातम्याही लागल्या होत्या, 125 डीपी आत्तापर्यंत चोरीला गेलेत ह्या वर्षभरात. अजूनही हा महिना पूर्ण व्हायचा आहे. आतापर्यंत ते देत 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 आतापर्यंत वीज महावितरणकडे अजून 50 डीपी चोरीला गेलेले असे 50 केसेस आहेत, ते अजून प्राधान्यक्रम सुरू आहे. म्हणजे हिंगणगावचं जे शेतकरी आले होते ह्यांचं डीपी बसणार कधी, तर त्याला अजून एक 3 ते 4 महिने जाणार. आणि त्यांचं क्षेत्र किती आहे तर 130 एकर आहे. त्यांनी सगळं सांगितलं तुमच्या मुलाखतीमध्ये, सगळ्या त्यांच्या ज्या वेदना आहेत, जेवढं नुकसान होतं ते सगळं त्यांनी बोलून दाखवलं. मग 130 एकर जमीन एका एकराचा हिशोब काढा किती होतो आणि 130 एकराचा हिशोब काढा किती होतो, कोट्यवधी रुपये त्यांचे नुकसान होतंय आणि डीपी असतो बघितलं तर एक 3-4 लाखाचा असेल तो डीपी मला वाटते, पण त्याच्यासाठी जर शेतकरी आत्महत्यापर्यंत जात असतील तर त्याचा विषय नाही, म्हणजे त्याच्यामध्ये किती प्राधान्यानं लक्ष घातलं पाहिजे. आणि डीपी चोरींचा शोध लागत नाही ह्याच्यासाठी मग आम्ही काय केलं, ह्या सगळ्याच शेतकऱ्यांची खूप अवहेलना होती एका प्रकारे बघितली तर. कारण इकडं गेलं की डीपी चोरीला गेलं की वीज महावितरण FIR दाखल करते, म्हणजे कागदोत्तरी तर ते त्यांना दाखवायला होतं की आम्ही FIR दाखल केला आहे. तिकडं बघितलं शोध किती लागला तर शोध एकही लागत नाही. हे शोकांतिक आहे, खूप मोठी शोकांतिक आहे. मग आम्ही आणि शेतकरी येतात, शेतकऱ्यांच्या हातात काहीच लागत नाही. 3-4 महिने 5 महिने हेलपाटे मारत असतात नुसते, पण हातात काही लागत नाही, शेतात काही हाताला लागत नाही, सगळं पीक जळालेलं असतंय. मग करायचं काय? मग ते शेवटी शेतकरी आपल्याकडे प्रजागटाच्या कार्यालयात ज्यावेळी यायला लागले, तक्रारी आम्हाला समजायला लागल्या की नाही ह्याच्यामध्ये आवाज उठवला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही शेतकऱ्यांना घेऊन प्रांताधिकारी साहेबांच्या कार्यालयात गेलो. त्यावेळी प्रांताधिकारी साहेबांनी आम्हाला सर्व प्रशासकीय जे महत्त्वाचे आहेत संबंधित त्या सर्वांची बैठक तहसील कचेरीत, आता सकाळीच मला तुम्हाला पाहिजे मेसेज दाखवतो. सकाळी मला आपले प्रांताधिकारी ढोले साहेब आहेत त्यांचा मेसेज आला, 10 तारीख दुपारी 3:30 वाजता बैठक लागल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. पाहिजे तर तुमच्या कॅमेऱ्यासमोर मी हे दाखवतो.
10 तारखेला तुमची बैठक माननीय श्री प्रांत अधिकारी सचिनजी ढोले पाटील साहेब यांनी बोलवले आहे. तर ह्या बैठकीमध्ये तुम्ही कोणते महत्त्वाचे मुद्दे त्यांच्यासमोर मांडचाल, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी तुम्ही काय सांगचाल त्या मीटिंगमध्ये?
आता भरपूर अडचणी आहेत बरं का त्याच्यामध्ये. आता मी जे काय आहे आम्ही शेतकऱ्यांच्या समवेत पूर्णपणे आम्ही त्या दिवशी तिथं त्यांच्यासमोर बसणार आहे. आणि जर डीपी चोरीचे शोध लागत नसतील, शेतकऱ्यांच्या समस्या सुटत नसतील, तर मग खरंच मी त्या दिवशी बोललो तुम्हाला की माझ्याही प्रजागटाला टाळा लावून टाकतो आणि सर्व जे प्रशासकीय कार्यालय आहेत फलटण तालुक्याची त्यांनाही टाळा लावून टाका, काहीच नको, काय उपयोगच नाही ना काय, फक्त आपापला पगार घ्या, घरी बसायचं मस्तपैकी. मीही घरी जातो, मला माझं मी काहीतरी दुसरं कामधंदा बघू शकतो, इथं बसून करायचं काय? आणि शेतकऱ्यांनी काय करायचं ते सांगा फक्त म्हणायचं. आता त्यांना विचारावं लागेल ना, शेतकऱ्यांनी जगायचं कसं परत? मग ह्या आणि ह्याच्यामध्ये एक मुळापर्यंत गेलं पाहिजे. प्रांताधिकारी साहेबांनी ह्या सगळ्या वेदना शेतकऱ्यांच्या जाणून घेतल्यात. प्रांताधिकारी साहेबांचं मानावं एवढं आभार कमी आहेत. त्यांनी तालुकास्तरीय बैठक बोलवून शेतकऱ्यांना न्याय देण्याची पहिली पायरी त्यांनी यशस्वी केलेली आहे. आणि ती मीटिंग प्रजागटाच्या मागणीनुसार, शेतकऱ्यांच्या मागणीनुसार 10 तारखेला येत्या पुढच्या आठवड्यातील मंगळवारी दुपारी 3:30 वाजता तहसील कार्यालयात, फलटण येथील तहसील कार्यालयात होणार आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी.
अशी मी शेतकऱ्यांना विनंती करेन.
येणाऱ्या 10 डिसेंबरला 3:30 वाजता तुमची मीटिंग होणारच आहे आणि त्या मीटिंगमध्ये तुम्ही जे काय मुद्दे असतील, शेतकऱ्यांची अडीअडचणी असतील, DP विषयी अडीअडचणी असतील, त्या तुम्ही त्यामध्ये मांडालाच, यामध्ये काय शंका नाही.
मांडणार. हो, येस,
परंतु आता पाहतोय आपण अनेक शेतकरी ऊसाचं उत्पादन घेत आहेत.
बर,
तर ऊसाचं उत्पादन घेत असताना शेतकऱ्यांना जो दर पाहिजे, अपेक्षित दर पाहिजे, तो दर भेटत नाही. याविषयी आपल्याला काय वाटतं?
नाही मिळाला पाहिजे ना, 100% मिळाला पाहिजे. शेतकरी जगला तर तालुका जगेल आपला, देश लांबची गोष्ट आहे, पण आपण तालुक्यात राहतो या. म्हणजे शेतकरी जगला तर घर जगतं, गाव जगतं, तालुका जगतो. तर ह्या दृष्टीनं आपल्याला ते गेलं पाहिजे. आपल्या तालुक्यात साधारण 4 कारखाने आहेत, 4 कारखाने आहेत आपल्या तालुक्यात. तर आता जो आपण समजा आत्ता फलटण बारामती तुलना करता करता आमदार बदलला, बरोबर. आता फलटणचा आमदार बदलायचा ही मागणीसुद्धा प्रजागटाचीच, बरोबर. मग तो आमदारही बदललेला आहे, सगळं झालेलं आहे. आता फलटण बारामती तुलना विकासाच्या बाबतीतही आपल्याला करावं लागेल. जे दर बारामती तालुक्यातले कारखाने देत आहेत तेच दर फलटण तालुक्यातील कारखान्यांनी द्यावेत आणि फलटणची बारामती व्हायला सुरुवात झालेली आहे ही त्यांनी जाहीर करावं, घोषित करावं त्या योजनेतून किंवा त्यांच्या कृतीतून. परंतु शेतकऱ्याला तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे की शेतकऱ्याला चांगला दर मिळाला पाहिजे. शेतकरी चांगला एकदम शेतकरी ज्यावेळी चांगल्या पोझिशनमध्ये असेल त्यावेळी आपला तालुका खूप चांगल्या पोझिशनमध्ये असेल आणि खूप श्रीमंत असेल, एवढं मला कळतं. बारामती काय, बारामतीच्या पुढे आपला तालुका असेल एवढं मी सांगतो. शेतकऱ्याचं हित जोपासलं, जो शेतकऱ्याचं हित जोपासेल त्याला काय कमी पडणार नाही, 100%.
आत्ताची विधानसभा निवडणूक झाली आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला चांगलं यश मिळालं. या यशा पाठीमागं माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांना पैसे वाटप झाले, पैसे मिळाले सुद्धा, याचा लाभही मिळाला महिलांना. पण आता जी निवडणूक झाली विधानसभेची, आमदारकीची, खरं तर ही निवडणूक जिंकण्यासाठी लाडकी बहीण योजना याचं कुठेतरी श्रेय आहे असं वाटतं का तुम्हाला?
तसं बघितलं ना बारकाईनं तर मला एक थोडंसं जाणवलं बरं का ह्याच्यामध्ये. मी ज्यावेळी मतदानाला, मी आणि माझी बायको आम्ही दोघे मतदानाला जात होतो, त्यावेळी निघताना, घरून निघताना माझ्या पत्नीने मला विचारलं की बाबा मतदान कुणाला करायचे, म्हणजे इथं काय लाडक्या बहिणीचा प्रश्न आला का? म्हणजे जी आहे घटना ती मी सत्यपणे सांगतोय, ह्याच्यामध्ये काय युक्तिवाद नाही, खोटा युक्तिवाद नाही, काळ्याचं पांढरं नाही करायचं, पांढऱ्याचं काळं नाही करायचं, जे आहे ते सांगतोय आणि फॅक्ट आहे. अजूनही बऱ्याचशा घराघरातून तुम्ही बघा, जो माणूस ज्या क्षेत्रातला त्या क्षेत्रातला जाणकार असतो किंवा ज्या क्षेत्रातला तो, ज्या घरातला तो कर्तृत्ववान असतो, त्या पुरुषाला विचारल्याशिवाय खरंच आपल्या स्त्रिया ह्या त्या उंबऱ्याच्या अधीन असतात कायम आणि त्या घराला बांधील असतात कायम, की आपला माणूस जो सांगतो ते योग्य सांगतो ह्याच्या विश्वास असतो त्यांचा, आणि ते विचारतात त्या दृष्टीने की मतदान कुठं करायचे. ही गोष्ट गावागावात, शहरा शहरात सगळीकडे चालू आहे.
की मला सांगा, घरातल्या माणसाला सोडून ती बाहेर विचार म्हणणार आहे का नाही हे दिलं आणि हे असं तसं तसं? अहो, जे गोष्ट आता मला जाणवली ती मी तुमच्यासमोर मांडतोय आणि मला जाणवलं, मी अभ्यास केला आणि अनुभवही घेतला, बाहेर इतर ठिकाणी मी चर्चा केली की बाबा कसं काय झालं तुमच्याकडे मतदान काय, तर त्यावेळी मला हे जाणवलं, प्रकर्षानं जाणवलं की बहुतांशी अगदी तुम्हाला सांगतो 85% लोक स्त्रियांनी तरी घरात विचारल्याशिवाय मतदान नाही केलेलं, एवढं मी खात्रीपूर्वक सांगेन तुम्हाला.
आपण काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला होता. आता इथून पुढे आपण भारतीय जनता पार्टीचं काम करणार का आपण प्रजागटाचं काम करणार का आपण त्या भारतीय जनता पार्टी या पक्षामधून बाहेर पडणार? नक्की आपली भूमिका काय असेल, काय सांगू शकता?
नाही, आम्ही आता हे बघा, आमची एक टीम आहे, सगळ्यांचं ऐकावं लागतं आणि जो योग्य निर्णय आहे तालुक्याच्या हितानं त्या दृष्टीनं आमची पावलं पडत आहेत. लोकसभेच्या वेळी जी पावलं पडली ती योग्य पडली समजा, फलटण तालुक्याच्या वेळी आता जे विधानसभेची निवडणूक होती त्यावेळीही योग्य पडली समजा. आता जे करायचं आहे आम्ही बघतोय. आता कसं होतं शेवटी भाजपमध्ये जवळपास मी अलिप्त आहे, तुम्ही पाहताय भाजपपासून अलिप्त आहे. माझं काम एकदम जे आहे प्रजागटाचं आमचं काम जे चालू आहे ते पूर्णपणे अलिप्त चालू आहे आणि प्रजागटाचं काम पुढं नेण्याचा निर्धार आम्ही सगळ्यांनी आमच्या टीमनं सगळ्या केलेला आहे. त्याच्यामुळं मी माझं तुंतुनं वाजवून चालणार नाही ना. मला काय करायचं आहे, आम्हाला जे करायचं आहे ते फलटण तालुक्याच्या हिताचा जो विषय असेल तो करायचा आहे. आता बाहेर का पडतोय किंवा अलिप्त का राहिलाय, बाहेर पडायचं आहे. आता ते योग्य वेळ आल्यानंतर मग सगळ्यांच्या विचारानं ज्यावेळी बाहेर पडायचं त्यावेळी बाहेर पडू, त्यात काय लय मोठा विषय तो नाही आहे. पण अलिप्त काय आहे, बाहेर का पडायचं आहे हा विषय ते वेगळा आहेत जरा, त्याच्याविषयी मी काय बोलू इच्छित नाही तुम्हाला. परंतु मी जो निर्णय घेईन किंवा आमचा प्रजागट, आमचे मेंबर सगळे जो निर्णय घेतील तो फलटण तालुक्याच्या हिताचा असेल एवढं मात्र 100%.
तर हे होते माननीय श्री प्रदीपजी झणझणे साहेब.
आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचा जो विषय आहे, तुम्ही जो परवा 3 डिसेंबरला शेतकऱ्यांची मुलाखत दाखवली, ह्याचा सुद्धा एक भाग आहे की प्रांताधिकारी साहेबांनी ती मिटिंग लवकरात लवकर आश्वासन तर दिलंच होतं त्यांनी, पण तुमचं सुद्धा त्याच्यामध्ये यश आहे. हे माझं यश म्हणणार नाही नुसतं प्रजागटाचं किंवा आम्ही शेतकरी गेलो म्हणून मागणी मान्य केली. तुम्ही चॅनल्सवाल्यांनी बी दाखवलं, तुमचा साथी न्यूज चॅनल आहे त्यांनी दाखवले पूर्णपणे. परत तुम्हाला सांगतो, प्रगती चळवळ एक नुकतंच नवीन सुरू झालेलं चॅनल आहे, त्यांनी दाखवलं. हे तुमचंही यश आहे, ह्याच्यामध्ये मी कुठेही बाधा आहे ते आहे, त्याला काय बदल नाही त्याच्यामध्ये करू शकत. आणि मी एवढा कोत्या मनाचा नाही की त्याच्यामध्ये काय ते यश श्रेयन बियन ते त्याच्यामध्ये जास्त भानगडीत न पडता काम करणारा मी छोटा एक जनसेवक आहे. तर त्या पद्धतीनं तुमचंही मनपूर्वक आभार मी व्यक्त करतो शेतकऱ्यांच्या वतीनं.
नक्कीच इथून पुढे आपण जे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी असतील त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहू आणि त्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असू आणि त्यासाठी आपण काम करू. तर झणझणे साहेब, आपण साथी न्यूज या चॅनलशी बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.